दर सोमवार शुक्रवार या ठिकाणी विविध विषय घेऊन नागरिक येतात मग मेट्रो कारशेडचे विषय असतील ॲडमिशनचे असतील पुनर्विकासाच्या संबंधी झालेली फसवणूक असेल असे विविध अंगी विषय जे आहेत ते या ठिकाणी हक्काने घेऊन येतात आणि आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो मेट्रोचा जो काशेचा विषय आहे त्याची नागरिकांचा त्याला विरोध आहे मोघरपाडा हा जो भाग आहे या भागामधले जे शेतकरी आहेत त्यांचा विरोध डेव्हलपमेंटला नाही परंतु त्यांच्याकडे जी त्या ठिकाणी ते वर्षानुवर्ष शेती करत आहेत तर त्याचा त्यांना काय परतावा देणार काय मोबदला देणार याच्याकरता ही शेतकरी जे आहेत ते त्रस्त आहेत आत्ताच चार दिवसापूर्वी माझ्याकडे अडीचशे तीनशे महिला पुरुष सगळे शेतकरी भूमिपुत्र जे आहेत यांनी माझ्याकडे धाव घेतली होती आणि त्यांनी त्यांचं जे दुखणं आहे त्यांची जी मागणी आहे त्यांनी सांगितलं की आम्हाला कारशेड नको असं आमचं अजिबात म्हणणं नाही परंतु आम्हाला न्यायाने त्याचा मोबदला पण मिळाला पाहिजे आणि जे आपण सह्याद्री वर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये जे ठरलं त्या अनुषंगाने आम्हाला मिळालं पाहिजे एवढीच त्यांची राष्ट्र आणि किमान मागणी आहे तर त्या मागणीच्या अनुषंगाने माझी त्या अधिकाऱ्यांशी चर्चा चालू आहे एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांशी असेल कलेक्टर ऑफिसशी असेल आणि मला वाटतं की शेती हा भूमिपुत्र आहे हा दोन दोन तीन तीन पिढ्या त्या ठिकाणी रा राबणारा आहे आणि त्याला पण न्याय मिळाला पाहिजे आणि डेव्हलपमेंटसुद्धा त्याच्यामध्येही कुठल्याही प्रकारचा अडथळा येता कामा नाही त्यामुळे हे काम एकीकडे चालूच आहे परंतु यांच्या पण हक्काकरता या पुढच्या काळामध्ये बैठकीच्या माध्यमातून त्यांचा देखील प्रश्न निश्चितपणे सुटेल असा मला विश्वास आहे शासनाने भूमिका घेतलेली आहे मान्य मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी या संबंधातली आपलं शासन म्हणून म्हणणं देखील म्हटलेलं आहे आणि मराठीचा कुठेही त्याला दूर टाकलं जाणार नाही मराठीचा दुरावा केला जाणार नाही मराठीचा अवमान होणार नाही आणि मराठीलाच सर्वप्रथम प्राधान्य दिले दिलं जाईल या भूमिकेमध्ये आम्ही देखील आहोत त्याच्यामुळे मला वाटत नाही की मराठीला कुठे डावलण्याचा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये हे आमचं कर्तृत्वान सरकार असताना होईल असं कुठेही मला वाटत नाही अबू आजमीला पहिले अटक केली पाहिजे खरं तर अधिवेशन जवळ आलं की काही ना काहीतरी वादग्रस्त स्टेटमेंट द्यायची आता मागच्या वेळेलाही अधिवेशनापासून त्याला अबू आझमींना बाहेर ठेवलं होतं त्यांना प्रवेश दिला नव्हता त्यांना सस्पेंड केलं होतं आणि त्याच्यामुळे भडकाऊ भाषणं करून या देशामध्ये राज्यामध्ये अस्थिरता निर्माण करणं हे योग्य नाही आणि हे वेळोवेळी अबू आज मी करताय आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर ठोस अशा प्रकारचीच कारवाई शासनाने केली पाहिजे आसीफेखच्या मालेगावचे माजी आमदार यांनी असं वक्तव्य औरंगजेबने ज्या पद्धतीने क्रौर्य दाखवलेलं आहे आणि आमच्या लाडक्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने हा लाल गेलेला आहे आणि अशा औरंगजेबाला जर कोणी या मातीमध्ये राहणारा माणसा माणूस काही बोलत असेल तर त्याचे पहिले मुस्क्या आवडल्या पाहिजेत अशा प्रकारे आमच्या महापुरुषांना की ज्यांनी या देशाच्याकरता आणि स्वराज्याकरता या ठिकाणी कठोर अशा प्रकारचं काम केलं अशा संभाजी महाराजांच्या म्हणजे ज्यांना ज्यांनी संभाजी महाराजांना हाल हाल केले अशा या औरंग्याला त्याची वकिली करणाऱ्यांना पहिले आतमे टाकलं पाहिजे आणि कायद्यात देखील बदल करून कठोर अशा प्रकारचं शासन त्या ठिकाणी केलं पाहिजे निर्न्यायालय त्याच्या अशा बाबतीमध्ये प्रतिक्रिया येत असतात शेवटी साधक बाधक विचार करून आणि त्या ठिकाणची एकूणच बॅकग्राऊंड बघूनच पक्ष विचार करत असतो आणि पक्ष प्रवेश देत असतो आणि त्याच्यामुळे प्रतिक्रिया काही येतच राहतील मग ते खडसेंची प्रतिक्रिया असो किंवा विविध आमच्या विरोधकांची प्रतिक्रिया असो

योजना सरकार आणते आहे आणि तसंच कर्जमाफीचं देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की योग्य वेळेला आपल्याला आम्ही कर्जमाफीच्या दिशेने देखील निश्चितपणे ठोस अशा प्रकारचं पाऊल टाकणार आहोत सर मंत्रीपद योजना मिळाल्यामुळे उपाट्याचे भास्कर जाधव ग्रामीण आहेत आम्ही स्वतः राज्यामध्ये कसं बघतोय सर ते त्यांनाच विचारायला पाहिजे